नमस्कार, आणि आता आपण आहोत पाटण तालुक्यातील मारुळ या ठिकाणी. मराठी पाऊल पडते पुढे. आज प्रत्येक मराठी माणूस पुढे येऊन व्यवसाय सुरू करतोय. अतिशय चांगली गोष्ट आहे, राष्ट्राची प्रगती होते. आज मराठी तरुण एक पाऊल पुढे टाकतोय आणि आज त्याच्याच अनुषंगाने इथे Just Bite the feel the taste the special cake या शाखेचं आज उद्घाटन होतंय. तो एखादी गोष्ट साध्य करायची न्यायचं म्हटलं, तिला तडीस न्यायची म्हटली, पूर्णत्व द्यायचं म्हटलं की त्याच्या पाठीमागे एक नसतो, तर त्याच्या पाठीमागे सर्वांचं श्रेय असतो. अगदी पहिल्या पायरीपासून ते कळसापर्यंत सर्वजण असतात. पाहूया, व्यवस्थित डिटेल्स घेतोय आपण, सविस्तर माहिती घेतोय आणि या संपूर्ण कार्यक्रमाचं लाईव्ह चित्रण पाहताय आपला लोकप्रिय चॅनल सतर्क इंडिया न्यूज.
पाटण तालुक्यातील मारुल येथे आपल्या सर्व ग्राहक, मित्र आणि कुटुंबियांच्या आशीर्वादाने Just Bite Feel the Taste या नवीन कंपनी प्रोडक्शन युनिटचा उद्घाटन सोहळा विविध मान्यवरांच्या शुभहस्ते संपन्न होतोय. श्री पाटील साहेब, माननीय खासदार सातारा लोकसभा मतदारसंघ व माजी राज्यपाल सिक्कीम राज्य, त्यासोबतच माननीय श्री सारंगबाबा पाटील, चेअरमन सनबीम उद्योग समूह, डॉक्टर संजय हिंदूराव शिंदे, रचनादेवी सारंग पाटील, माननीय श्री अभय नांगरे, श्री जितेंद्र चंदेल हे विविध मंडळी इथं उपस्थित आहेत. प्रत्येक गोष्ट परत येत असते पण वेळ परत येत नसतो, परंतु आपला अनमोल वेळ खर्ची लावून आज या उद्योगाला प्रेरित करण्यासाठी, प्रेरणा देण्यासाठी, वरदहस्त देण्यासाठी आज ही मान्यवर मंडळी, उपस्थित मंडळी आपला अनमोल वेळ खर्च करून इथे उपस्थित आहे. प्रथमतः तुम्ही इथं उपस्थिती दर्शवल्याबद्दल सतर्क इंडिया आणि जस्ट बाईट यांच्या वतीने मी आपले ऋणी आहे. आपण अख्खा सतर्क इंडियाचे प्रेक्षक पाहतायत, महाराष्ट्र आणि महाराष्ट्रातील प्रत्येक प्रेक्षक पाहतोय. बाबांचं आणि अध्यात्मांचं, अध्यात्म आणि बाबा एक वेगळं समीकरण आहे, एक ऋणानुबंध आहे, एक वेगळं बॉन्डिंग आहे. तर बाबाजी, अध्यात्माच्या भाषेतून आपल्या शुभेच्छाची मला अपेक्षा आहे. नमस्कार.
आज आमचे बंधू युवराज नांगरे, आमच्या बंधूंचे चिरंजीव, हे मी आणि सौभाग्यवती अंजली यांनी मिळून या जस्ट बाईट केक्सचं उत्पादन गेले 1.5-2 वर्षापासून जे केलंय आणि प्रचंड त्याची ख्याती त्याला प्राप्त होती. आधी पंचक्रोशीमध्ये, मग तालुक्यामध्ये, मग आता जिल्हा आणि जिल्ह्याच्या बाहेर पुण्या मुंबईपर्यंत ज्यांचं उत्पादन केक्सचं पोहोचलेलं आहे. त्यामुळे त्यांचं विस्तारित उत्पादन क्षमता असलेली ही फॅक्टरी केक्सची बेकरी आज उद्घाटन होत आहे. गेले 1.5-2 वर्ष मी पाहतोय या दाम्पत्याने अतिशय कष्टाने एक एक पै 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 वाचून आणि गुणवत्ता तीच राखून हे जस्ट बाईटचं दालन एवढं मोठं केलेलं आहे आणि त्याचं आज नव्या दालनाचं उद्घाटन आदरणीय श्रीनिवास पाटील साहेबांच्या हस्ते होत आहे. अध्यात्माच्या भाषेत सांगायचं म्हणलं तर खरं तर जोडोनिया धन उत्तम व्यवहारे उदास विचारे वेच करे. एक एक पै पै उत्तम व्यवहार करून चांगली गुणवत्ता राखून या दाम्पत्याने आतापर्यंत जमा केलेला आहे. आणि त्यातनंच या पुढे हे खर्च करत असताना सुद्धा त्याची फॅसिलिटी ही मोठी करत असताना अतिशय विचारपूर्वक प्रत्येक गोष्टीवर खर्च केलेला आहे. स्वच्छतेचं ध्यान राखलेलं आहे. प्रोडक्शन लाईन कशी अतिशय एफिशियंटली चालेल याच्यासाठी त्याचा लेआउट व्यवस्थित केलेला आहे. आणि त्यामुळं यापुढेही फार लवकर 2-3 वर्षात ही आत्ताची क्षमता सुद्धा त्यांना पुरेशी अपुरी पडेल आणि ह्यावेळी पुढे वाढवावं लागेल, वाढवावं लागो. त्यांची ख्याती आमच्या मारुलच्या या केकची आणि बेकरीची ख्याती साता समुद्र पार पोहोचो अशी मी दोघांनी शुभेच्छा देतो.
असं पाटण म्हटलं की थोडस मागास नाही का, परंतु पाटण तालुक्यामध्ये सुद्धा स्किल आहे, हे आज जस्ट बाईटने करून दिलेलं आहे. पाटण तालुक्यात सुद्धा काही रत्न आहेत, उद्योगपती आहेत, वेगवेगळ्या प्रकारच्या शेतात काम करणारी माणसं आहेत आणि त्यांना प्रेरणा देणारी आपल्यासारखी माणसं आहेत. काय सांगाल?
नाही, मागास किंवा दुर्गम असं आता काही नव्या युगात राहिलेलं नाही. तुमच्याकडे जर ते कौशल्य असेल आणि कष्ट करण्याची प्रवृत्ती असेल तर कुठेही जगाच्या कोपऱ्यात दुर्गम भागात राहून सुद्धा आपण उत्तम व्यवसाय करू शकतो. गरज कशाची आहे? उत्तम गुणवत्ता राखणं, कष्ट करणं, त्याचं पणन किंवा मार्केटिंगची स्किल असणं हे महत्वाचं आहे. आणि या सगळ्या गोष्टी सौ अंजली आणि यांनी गेले 1.5-2 वर्ष पूर्ण सखोल अभ्यास केलेला आहे. त्यामुळे त्यांना यात उत्तम यश मिळतंय आणि यापुढेही मिळत राहील.
फोडीले भांडार धन्याचा हा माल, मी तो हमाल बारावा. करून सगळं तयार केलं. आपण दार उघडतो पण माल आत आहे. दार उघडण्याची ताकद ज्यांच्याकडे आहे, श्रमामुळं, पात्रतेमुळं, निसर्ग जर जिंकायचं असेल तर निसर्गाच्या हातात हात घालून गेलं पाहिजे. या रस्त्याचं नाव खडक रस्ता आहे. खडकात अवघड, गावातली वस्ती संपली आणि खडकात वस्ती सुरू झाली. आता खडकातला पाव धडकत धडकत पुण्या मुंबईला जातोय, तिथला केक जातोय आणि त्यामुळं या गावाचं नाव आणि एका शेतकऱ्याचा मुलगा आणि त्याची पत्नी नवनवीन प्रकारच्या केकचं उत्पादन करून शहरापर्यंत पोहोचवतोय आणि त्याला महावीर फरसाण मार्ट, ज्यांना या व्यवसायातली गोम माहिती आहे, नक्की कुठं काय चालतं, कधी तयार करावं, शनिवार असलं तर काय करावं, एकादशी असलं तर काय करावं आणि बारस असलं तर काय करावं, हे ज्यांना कळतं आणि आदल्या रात्रीच करून ठेवतं, ऐनवेळी काय होत नाही. तेव्हा त्यांचं मार्गदर्शन आणि या पती पत्नींचं या ठिकाणी असलेलं कष्ट आज आपल्याला श्री शंकराच्या सिद्धेश्वराच्या कृपेने, निनाच्या कृपेनं आज सामान्य माणसावर पोहोचवण्याची संधी मिळालेली आहे. खऱ्या अर्थानं काल परवा दत्त जयंती झाली. दत्ताच्या मागं गाय उभी आहे, त्याच्या मागं कुत्रे आहेत. सामान्य माणसाला हे जे प्राणीप्रेम आहे ते देणारे ही मुळशीनगरी हे गोसाव्याचं गाव आहे. इथं अन्याय चालत नाही. इथं श्रमानं जे मिळवलं जातं ते टिकतं. ज्यांनी श्रमानं मिळवलं नाही ते टिकले नाहीत, ते दिसले नाहीत आणि दिसणारही नाही. म्हणून सामान्य माणसांना योग्य वाटणार, प्रसंगाला अनुरूप असा केक, खऱ्या अर्थानं इथून नावं लिहून केक पाठवतील की नाही मला शंका आहे, पण ज्यांच्या घरी वाढदिवस आहे, ज्यांच्या घरी लग्नाचा वाढदिवस आहे, तिथं जाऊन ती नावं घालण्याची कला जर असेल ते सुद्धा उत्तम रीतीने होईल. मी युवराज, सौ अंजली आणि नांगरे कुटुंबियांचं मनापासून अभिनंदन करतो. परमारांनी ते योग्य ते मालिकानं करावं, कारण इथून माल कराडला जावा आणि कराडातून तो संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जावा. अतिशय छोट्या प्रमाणामध्ये व्यवसाय सुरू होतात, पण प्रामाणिकपणे आणि योग्य ते दिल्यानंतर माणसं स्वीकारतात. बसल्या बसल्या तो नाव घेतो, कुठून आलं? मारुला आणलं. आणि ते काय म्हणतात, जस्ट बाईट. बाईट दोन प्रकारची असते, चावण्याला सुद्धा बाईट म्हणतात आणि खाण्याला सुद्धा बाईट म्हणतात. ही खाण्यातली बाईट आहे, चावण्यातली बाईट नाही. आणि मी देतोय याला सुद्धा बाईट म्हणतात.
Yes.
म्हणजे वाईट न करता बाईट देणं आणि स्वादिष्ट गोष्टी पुरवणं हे आपण करण्याची गरज आहे. मी दोघांनाही शुभेच्छा देतो, आलेल्या मंडळींना धन्यवाद देतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद.
धन्यवाद. खरोखरच बाबा, आणि खडकात खडकात रस्ता, खडकातील माणसं, रॉक माणसं, खडकातील केक याची कुठेच बराबरी होणार नाही आणि आपण शुभेच्छा देतोय. धन्यवाद.